हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. आजचा पदार्थ आहे तो म्हणजे तळणीचा पदार्थ. अशा प्रकारे दिसत आहे तो म्हणजे तळणीचा पदार्थ. आपल्याला अधूनमधून कधी भूक लागली तर हा तळणीचा पदार्थ आपण खाऊ शकतो. कुरकुरीत आणि चविष्ट असा हा पदार्थ आहे तो म्हणजे तळणीचा पदार्थ. तुम्ही बघतच असाल हा पदार्थ. चला तर मग हा तळणीचा पदार्थ तळण्यासाठी घेऊयात. एका कढईत तेल घ्या, दाखवल्याप्रमाणे गॅस मध्यम आचेवर ठेवा. तेल गरम झाल्यावर हा तळणीचा पदार्थ या तेलामध्ये टाकावा. आता तेल चांगले गरम झाले आहे तर अशा प्रकारे हा तळणीचा पदार्थ तेलामध्ये तळण्यासाठी टाकावा. तुम्ही बघतच असाल, आता तो तळणीचा पदार्थ फुलायला सुरुवात होईल. त्याला लगेच फुलल्यानंतर बाहेर काढून घ्यावे. तेलामध्ये अशा प्रकारे त्याला तळावा. तो फुलायला लागल्यानंतर त्याला लगेच बाहेर काढून घ्यावे. हा तळणीचा पदार्थ बाजारात उपलब्ध आहे, तुम्ही बाजारातून आणू शकता. अशा प्रकारे हा तळणीचा पदार्थ खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, मस्त फुलला आहे हा तळणीचा पदार्थ. हा पदार्थ तुम्ही जेवणामध्ये वरण भातासोबतही खाऊ शकता. यामुळे जेवणाची चव वाढते. किती छान दिसत आहे हा तळणीचा पदार्थ, मला फार आवडतो. लहान मुलांचाही आवडता असा हा पदार्थ. आता हा तळणीचा पदार्थ आपण खाण्यासाठी घेऊयात आणि मस्तपैकी एन्जॉय करूयात. हा तळणीचा पदार्थ खायलाही खूप छान लागतो. कुरकुरीत असा हा पदार्थ जेवणाबरोबर तर खूपच छान लागतो. तसेच अधूनमधून भूक लागली की हा पदार्थ तुम्ही खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.